आज वर्ल्ड डिजिटल डेटॉक्स डे निमित्ताने आज मी ही शपथ घेत आहे. डिजिटल गर्दीत हरवलेली माझी शांतता, माझं लक्ष आणि माझं जीवन पुन्हा मिळवण्याचा मी संकल्प करतो. माझ्या स्वतःच्या आरोग्यासाठी आणि समाजाच्या हितासाठी मी ही शपथ घेत आहे.
मी ही शपथ घेत आहे.
मी समाजाचा जबाबदार सदस्य म्हणून
मी समाजाचा जबाबदार सदस्य म्हणून
डिजिटल फास्टिंग माझ्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवण्याचा निर्धार करीत आहे. मी डिजिटल फास्टिंग चे सूत्र पाळणार आहे. उठल्यानंतर एक तास फोन नाही. झोपण्याच्या एक तास आधी फोन नाही. दररोजच्या एका कौटुंबिक जेवणात फोन नाही आणि आठवड्यातून एक संपूर्ण दिवस पूर्णपणे मी ऑफलाईन राहीन.
एक संपूर्ण दिवस पूर्णपणे ऑफलाईन राहीन.
मी स्मार्टफोन, सोशल मीडिया आणि कोणतेही तंत्रज्ञान विचारपूर्वक आणि भान ठेवून वापरेन.
स्मार्टफोन, social media आणि कोणतेही तंत्रज्ञान विचारपूर्वक आणि भान ठेवून वापरेन.
मोबाईलचा स्क्रीन माझ्या लक्षावर, भावनांवर किंवा नातेसंबंधांवर नियंत्रण मिळू देणार नाही.
मोबाईलचा स्क्रीन माझ्या लक्षावर, भावनांवर किंवा नातेसंबंधांवर नियंत्रण मिळू देणार नाही.
मी माझ्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याचे रक्षण करेन.
मी माझ्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याचे रक्षण करेन.
मी माझ्या कुटुंबाला, मित्रांना आणि समाजाला निरोगी डिजिटल सवयींकडे प्रोत्साहित करेन.
मी माझ्या कुटुंबाला, मित्रांना आणि समाजाला निरोगी डिजिटल सवयींकडे प्रोत्साहित करेन.
मी तंत्रज्ञानाचा वापर विचारपूर्वक, भान ठेवून आणि खऱ्या मानवी नात्यांना जपणारा ठेवेन.
मी तंत्रज्ञानाचा वापर विचारपूर्वक, भान ठेवून आणि नात्यांना जपणारा ठेवेन.
वर्ल्ड डिजिटल डेटॉक्स डे निमित्ताने आज मी खऱ्या क्षणांमध्ये जगण्याची निवड करीत आहे.
वर्ल्ड डिजिटल डेटॉक्स डे निमित्ताने आज मी खऱ्या क्षणांमध्ये जगण्याची निवड करीत आहे.
आज मी ऑफलाईन राहण्याची सवय घेत आहे.
आज मी ऑफलाईन राहण्याची सवय लावून घेत आहे.
आज मी शांतता, संतुलन आणि स्वतःशी पुन्हा जोडणाऱ्या मार्गांची निवड करीत आहे.
मी शांतता, संतुलन आणि स्वतःशी पुन्हा जोडणाऱ्या मार्गाची निवड करीत आहे.
आज मी तंत्रज्ञानावर नव्हे, तर स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा संकल्प करीत आहे.
मी तंत्रज्ञानावर नव्हे, स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा संकल्प करीत आहे.
धन्यवाद.
नको स्मार्टफोन, नको सोशल मीडिया. नको स्मार्टफोन, नको सोशल मीडिया. नको स्मार्टफोन, नको सोशल मीडिया. धन्यवाद या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल.